गणेश उत्सवाच्या काळात कायदा, शांतता व सुव्यवस्था राखून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी घेण्यात यावी. गणेश मूर्तीची उंची, डीजेचा आवाज मर्यादित असावा. मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा वापर करावा. रस्त्यांवर वाहतुकीस अडथळा होऊ नये म्हणून मंडप उभारताना काळजी घ्यावी. रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत. रात्रीच्या वेळी लाईट चालू ठेवावी. नादुरुस्त सीसीटीव्ही कॅमेरे चालू करून घ्यावेत. मंडळाजवळ स्वयंसेवक नेमावेत. शिस्तबद्ध मिरवणूक, आकर्षक देखावे, रोषणाई, पर्यावरण यामध्ये मंचर पोलीस स्टेशन व नगरपंचायत यांनी नंबर काढून बक्षिसे द्यावीत. मिरवणुकीत गुलालाचा वापर करू नये. तसेच रस्त्याची वाहतूक वन वे करावी. देखावे सादर करताना कोणत्याही जाती धर्माच्या भावना दुखवून सामाजिक तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी. देखावे सादर करताना सामाजिक प्रबोधन होईल व राष्ट्रीय ऐक्याची भावना वाढीस लागेल असे असावे. वातावरणातील प्रदूषण कमी होऊन पर्यावरण समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण करावे. मिरवणूक लवकर सुरू करून रात्री बारा वाजताच्या आत संपवावी. गणेश विसर्जन करताना सर्वांनी काळजी घ्यावी. गणेशोत्सव चांगल्या रीतीने साजरा करण्यासाठी सर्वांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचे ठरले. यावेळी पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ, पंचायत समिती माजी सदस्य प्राध्यापक राजाराम बानखिले, मंचर तंटामुक्ती गाव समितीचे उपाध्यक्ष गणेश खानदेशे, नितीन भालेराव, सुहास बानखिले, माजी उपसरपंच राजू इनामदार, धनेश मोरडे, संतोष मोरडे, संजय मोरे, जगदीश घिसे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी आंबेगाव तालुक्याचे नायब तहसीलदार सचिन वाघ, नगरपंचायतचे मुख्याधिकारी गोविंद जाधव, एम एस सी बीचे अधिकारी शेख, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश भोर, माजी सरपंच दत्ता गांजळे, ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील, संजय थोरात, उपसरपंच सुनील बानखिले, माजी ग्रामपंचायत सदस्य संगीताताई बानखिले, संदीप बानखिले, मालतीताई थोरात, सुमनताई बोंबे, कल्पेश बानखिले, विनोद घुले, अल्लू इनामदार, योगेश बोराडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक सहपोलीस निरीक्षक बडगुजर तर आभार सहपोलीस निरीक्षक सुनील दनवे व राजेश नलावडे यांनी मानले.
हा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात आपल्याकडे साजरा होतो. पहिल्या दिवसापासून तर दहाव्या दिवसापर्यंत विविध उपक्रम घेऊन आपण आपलं मंडळ कसं चांगलं होईल या दृष्टीने आपण नक्कीच प्रयत्न करत असतो. शेवटच्या दहाव्या दिवसाची जबाबदारी, गोड जबाबदारी ती आमच्यावरती येते. आम्ही खूप नशीबवान स्वतःला समजतो साहेब, आम्ही काही काम करत नाही, परंतु आम्ही नक्कीच आम्हाला भाग्यवान समजतो की घोड नदी आमच्या कळंबमधून जाते आणि गणपती विसर्जनाचा मान हा आम्हाला मिळतो.
गेली दहा वर्ष गणपती विसर्जन कळंब घाटावरती मी पहिल्यापासून करत आलो आणि आजही करीत असतो. गणपती घाटावरती विसर्जन करत असताना आमच्या कळंबगाव आणि मंचरगाव, मंचरगावातून जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के गणपती आपल्या कळंबला येण्यामागचं कारण त्या ठिकाणची व्यवस्था, यामुळं बरेचसे गणपती आपल्याकडे येत असतात. मंडळाचे पण बऱ्यापैकी ऐंशी टक्के म्हणलं तर गणपती कळंबलाच येत असतात. मग सकाळी आठ वाजल्यापासून सुरुवात होते तर रात्री एक वाजेपर्यंत गणपती विसर्जन चालतं. गणपती विसर्जनासाठी आमचा जो भाग आहे दसऱ्या घाट तो स्वच्छ केलेला असतो. त्यानंतर त्या ठिकाणी बॅरिकेड असेल, लाईट व्यवस्था असेल, साऊंड व्यवस्था असेल आणि विशेष म्हणजे आमच्या कळंब गावातील कोळी बांधव, एक सात ते आठ कोळी बांधव त्या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी आपण उपस्थित करत असतो. साईडला संपूर्ण बॅरिकेड असतं, जेणेकरून गणपती घेऊन येणारा कुठलाही नागरिक त्याचा पाण्याशी कुठल्याही प्रकारे संपर्क येत नाही आणि तो आम्ही पण येऊन देत नाही. आम्ही त्या ठिकाणी जबरदस्ती सुद्धा करतो की मंडळाचा सुद्धा गणपती जरी असला तरी आम्ही त्यांना खाली येऊन देत नाही. मंचरचे मंडळातले सर्वच मुलं, सर्व कार्यकर्ते खूप सहकार्य त्या ठिकाणी असतं. तुमचं सर्व पदाधिकाऱ्यांचं देखील खूप सहकार सहकार्य आम्हाला मिळतं सुहास भाऊ. आणि गणपती विसर्जन अतिशय चांगल्या प्रकारे जेवढं करता येईल तेवढं करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
एक बॅरिगेट्स लावलं आणि त्यात जर गाड्या तिकडल्या घोडेगावला जाणाऱ्या मोडवाडीतून काढून दिल्या तर इकडला एक ट्रॉफिक अजिबात होणार नाही. आणि इकडल्या ज्या गाड्या येतात लक्ष्मी रोडने त्या सुद्धा बंद केल्या तर अडचण ट्रॉफिकची राहणार नाही. आणि विशेष करून लाईटीची समस्या मोठी असते त्या काळात, जेणेकरून लाईटीच्या संदर्भात एम एस सीवाल्यांना पण सूचना द्या का साधारणतः संध्याकाळच्या टायमाला लाईट घालू नका. लाईट जर तुम्हाला घालवायची असेल तर दुपारच्या टायमाला घालवा, संध्याकाळचे आरत्या असतात आणि त्या काळात चोऱ्या पण होण्याची जास्त चान्सेस असतात. त्यामुळे आमची ही विनंती आहे का त्या दोन गोष्टींची काळजी घ्या.
त्या ठिकाणी आपली कला सादर करण्यासाठी वेळ जात असतो. थोडं आपण सुरुवातीला जर पटापट पटापट घेतले, समजा मंडळांनी पण त्याच्यामध्ये काळजी घेतली आणि आपला गणेश मंडळ जर लवकर लाईनला आणला तरी अतिशय चांगलं राहील. बऱ्याच वेळा काय होतं की सात आणि साडेसात वाजता लाईनला गणपती येतात आणि मग प्रत्येकाला आपली कला त्या ठिकाणी सादर करायची असते, कारण दुसरं व्यासपीठ आपल्याकडे जास्त काही सापडत नाही. दहा वाजताच सगळे गायब झालेले असतात गावातले. आणि मग अशा वेळी काय होतं की त्या ठिकाणी आठ नऊ दहा पर्यंत गर्दी चांगल्या पद्धतीने राहते, लोकांना पण त्या ठिकाणी तो कार्यक्रम पाहायची उत्सुकता असते, काहीतरी एक नाविन्य असतं. आणि मग अशा वेळी काय होतं, प्रत्येक मंडळाला त्या ठिकाणी आपली कला सादर करत असताना त्या ठिकाणी वेळ जातो. मग अशा अनुषंगानं आपण थोडंसं गणेश मंडळांनी पण या ठिकाणी आपण काळजी घेतली पाहिजे की आपला मंडळ हा कसा लवकरात लवकर लाईनला त्या ठिकाणी येईल याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि मग मंडळ मागं पुढं, आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे थोडासा वेळ मागं पुढं झाला तर आपणही सांभाळून घेतलं पाहिजे, नाहीतर माझा मंडळ सात नंबरलाच आहे आणि मग मी आता सात नंबरलाच उभा राहणार. थोडासा वेळ गेला तर आपण त्याच्यात सगळ्यांनी एकमेकांनी सुधारण्याची भावना ठेवली पाहिजे आणि तो मंडळ थोडासा पुढे काढून दिला तर यात आपल्याला काही वावगं राहणार नाही. धन्यवाद.
त्यांचाच नामोल्लेख करणे गरजेचं आहे, परंतु वेळेअभावी आपण जी सूचना केली आता त्या प- पद्धतीने आम्ही म्हणजे दोन्ही मंडळांनी ठरवलेलं आहे का डीजेची आणि त्याची जी जाण्या येण्याला अडचण होणार नाही गणपतीला पण आणि माणसांना पण, त्या पद्धतीने आम्ही तुमच्या सूचनाचं पालन करू. आणि आता यांनी मिरवणुकीचंही सांगितलं होतं, आता एक का ओव्हरटेक करून जातात आम्हाला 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 पण जरा लवकरच गणपती विसर्जन करायचं असतं, कारण आमचं भारूड असतं विसर्जनाच्या दिवशी, आणि हे आल्यानंतर त्यांचं ढोल पथक असल्यामुळे थोडा उशीर जास्त होतो, म्हणून आम्ही फक्त ओव्हरटेक करून जातो, पण आम्ही गुलालाची किंवा भंडाराची उधळण त्यात होत नाही आमच्याकडून. त्यामुळं थोडं सहकार्य करीत जा आम्हाला, कारण हा थोडा वेळ काय होतंय, दोन्ही दोघांची आपली वेळ एकच येत असल्यामुळं थोडं हा थोडं त्यामुळं बाकी नाही काही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.